आहे. कसा प्रचार चालला जातो काय?
ते गेल्या 2-3 दिवस तर राज्य शासनानं त्या ठिकाणी शासकीय दुखवटा व्यक्त केलेला होता, त्यामुळं तो प्रचार पूर्णपणे त्या ठिकाणी बंद होता. आणि कैलासवासी अजितदादा पवार यांना खरं तर त्या ठिकाणी सर्व स्थानामधून हळहळ त्यांच्या निधनानंतर व्यक्त केली जात होती. आणि आज सुद्धा आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण त्या ठिकाणी केलेली आणि आज त्या ठिकाणी एक सभा या ठिकाणी इथे संपन्न झालेली आहे. खरं तर वेळू नसरापूर हा जिल्हा परिषदचा गट हा मुख्यत्वे राष्ट्रीय महामार्गाच्या लगत असणाऱ्या गावांचा मिळून त्या ठिकाणी गट झालेला आहे. आणि पलीकडच्या पश्चिम भागामध्ये दक्षिण पश्चिम मधला पारवडी ते नसरापूर अशा काही गावांचा आणि त्यानंतर देखील गुंजवणी नदीच्या पलीकडच्या 3 गावांचा या गटामध्ये समावेश झालेला आहे. एकंदरीत परिस्थिती पाहिली तर या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे पंचरंगी लढत त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीची शक्यता त्या ठिकाणी आहे. सर्वच पक्ष त्या ठिकाणी आपापले उमेदवार त्या ठिकाणी उभे केलेत आणि एकंदरीत सर्वच प्रचार आता अंतिम टप्प्यामध्ये त्या ठिकाणी आले.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्ही राष्ट्रवादीमध्ये एकाच घरामध्ये दिलेला आहे आणि मतदारांमध्ये भरपूर नाराजी आहे, यावर मत काय?
आता हा त्यांच्या पक्षाचा खरं तर निर्णय आहे, त्याच्याबद्दल आम्ही काय बोलण्याचं कारण नाही, पण मतदार या सगळ्या गोष्टींचा निश्चित निवडणुकीत मतदानाच्या वेळेला विचार करतील.
या दोन्ही जिल्हा परिषद गटामध्ये दादा भाजपकडून बंडखोरी झाली, त्याच्यावर काय सांगाल?
नाही, आता बंडखोरी बऱ्याच पक्षांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. आम्ही आमच्याकडचे जे काही इच्छुक उमेदवार होते त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी ते एकालाच देणार होतो, त्यांना आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांची इच्छा होती, त्यांनी ते म्हटले मला इच्छा आहे माझं निवडणूक लढायची, समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पक्षाने सुद्धा सांगितलं, आम्ही व्यक्तिगत सांगितलं, त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक अर्ज कायम ठेवलेला आहे. आता शेवट उमेदवार पक्षाचे जे आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यामध्ये पोपटराव सुके असतील, त्याचप्रमाणे अमोल शिळेमकर असतील आणि ज्ञानेश्वर पांगारे असतील, एक सक्षम उमेदवार देण्याचा भारतीय जनता पक्षाने प्रयत्न केलेला आहे आणि निश्चित उमेदवारांना पसंती क्रमांक 1चं मतदान या ठिकाणी या मतदारसंघामध्ये मिळेल. पसंती क्रमांक 1 अशा अर्थानं म्हटलं की किती नंबरला आहे अशा अर्थानं नाही, परंतु पसंती मोठ्या प्रमाणामध्ये या उमेदवारांना मिळेल आणि तिन्हीचे तिन्ही उमेदवार या निवडणुकीत निवडून येतील.
आता नसरापूरमधून एक सूर म्हटलं जातं की जे जुने भाजपचे लोक आहेत त्यांच्या अजून कुठल्याही प्रकारे त्यांना या प्रचारामध्ये सामील केलेलं नाही, ते नाराज वर्ग आहेत असं दाखवलं.
आमच्याबरोबर सगळे भाजपचे लोक आहेत जुने. आताच माननीय बाळासाहेब असे हे होते सोनवणे, त्याचप्रमाणे आपले सुधीर शेडगे सुद्धा जुने भाजपचे कार्यकर्ते आहेत.
शेडगे, सुधीर शेडगे.
या विभागातले बहुतेक कार्यकर्ते तालुक्यातले सुद्धा आहेत. असं काही कोणी त्या ठिकाणी म्हणण्याचं कारण नाही आणि आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी चाललो.